नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. घरी फराळासाठी पाहुण्यांना आमंत्रित केलं असेल तरी गोडाच्या पदार्थाबरोबर काहीतरी असा चमचमीत पदार्थ नाश्ता म्हणून आपल्याला बनवायचा असतो, पण नक्की काय बनवायचा हा एक मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आज हा प्रश्नसुद्धा आपला आपला सुटणार आहे. तर झणझणीत अशी आपण इथे तरीबाज मिसळ बनवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला, कोणताच वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं मिसळ बनवण्यासाठी आपण इथे वाटण तयार करून घेतोय. झणझणीत बनवायची आहे आणि चांगली टेस्टी बनवायची आहे, तर वाटणसुद्धा आपल्याला या पद्धतीने बनवायचं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप आणि दोन तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तीन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले, चार टोमॅटो घेतलेले, थोडंसं खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे जे पाठीमागचे देठ असतात ते घेतलेले. पळीभर तेल घातलेले. तेल गरम झालं की तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. खोबरं चांगलं आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये धने, जिरे आणि मिरचीसुद्धा तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची. भाजल्याच्या नंतर ना कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीरचे पाठीमागचे जे देठ आहे ते आणि चमच्याभर मीठ आपल्याला एकत्र घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण मिसळसाठी जर आपण वाटण बनवत असेल तर कांदा आपल्याला परतून घ्यायचा नाही आहे, तर टोमॅटोबरोबर आपल्याला तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय छान पाणी जे आहे ते पूर्ण सुकलं गेलेलं आहे, आटलं गेलेलं आहे आणि व्यवस्थित असा आपला मसाला सुक्का झालेला आहे. आता मसाला आपण इथे चांगला परतवून घेतलेला आहे. आता गार करून घ्यायचा आणि गार झाल्याच्या नंतरनं आपल्याला तो मिक्सरला चांगला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. आता इथे वाटताना तुम्ही थोडंसं बेसन पीठसुद्धा भाजून यामध्ये घालू शकता किंवा बाजरी जी असते ती बाजरीसुद्धा तुम्ही इथे थोडीशी घेऊन भाजून यामध्ये घालू शकता. गार झाल्याच्या नंतर ना या पद्धतीने आपण मसाला वाटून घेतलेला आहे. मसाल्याला छान कलर आलेला आहे आणि एकदम ग्रेव्हीसारखा वाटला गेलेला आहे. इथे मी घेतलेली आहे साधारणतः अर्धा किलो एवढी भिजलेली मटकी मी इथे घेतलेली आहे. पाण्यामध्ये मटकी आपल्याला थोडा वेळ घालून ठेवायची आहे आणि नंतर ना आपल्याला छान तडका देऊन घ्यायचा आहे. आता इथे मटकी मी वाफवून घेतलेली नाही आहे, तर डायरेक्ट आपण इथे शिजायला मसाल्याबरोबर घालणार आहे. दोन तीन पळ्या तेल घालायचं आहे. मिसळ बनवते त्यामुळे तेलाचा वापर थोडासा आपल्याला इथे जादा करायचा आहे. कढीपत्ता, जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. एक कांदा बारीक चिरलेला घालून परतवून घ्यायचा.
आणि नंतर ना तुम्हाला यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर, तुम्हाला सांगते कांदा लसूण मसाला, एखादा खडा मसाला असेल तो घाला. मिसळ मसाला आवर्जून आपल्याला यामध्ये दोन तीन चमचे घालायचे आहे. केलेलं वाटण घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला मटकी घालायची आहे. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं झाकण ठेवून आपल्याला साधारणतः दहा मिनटं तरी वाफेवरती आपल्याला मसाला आणि मटकी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. दहा मिनटानंतरनं तुम्ही इथे बघू शकताय मसाला छान शिजला गेलेला आहे, मस्त वरती तेल सुटलेलं आहे आणि कलर तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला इथे मिसळ बनवून घ्यायची आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता कट किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना दहा बारा मिनटं बारीक गॅसवरती कट असा उकळता ठेवायचा आहे, म्हणजे मटकी चांगली शिजली जाते. छान तरी आलेली आहे. त्यानंतर ना छान अशी मी इथे ताट सजवून घेतलेले, फरसाण, पाव, बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू. छान अशा पद्धतीने झणझणीत इथे आपण मिसळ बनवून घेतलेली. आता रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढच्या आठ दिवस आपण ही सिरीज नाश्ता सिरीज चालू केलेली आहे, त्यामुळे बघायला अजिबात विसरू नका.